नवीन ब्लाऊज किंवा कुठलंही काम नवीन करायचं असलं ना होऊन जातं, पण रिपेअर करायचं काम ना माझ्याच्याने तरी लगेच होत नाही. ठेवीन ठेवीन करीन करीन करून अजूनपर्यंत माझा ब्लाऊज राहील.
हॅलो, नमस्कार, मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, इथे सकाळची वेळ आहे, जवळजवळ मला तर वाटतं हा ही साडेसातची वेळ असेल आणि आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार. हा श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारचा व्हिडिओ आहे, तो मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर बघा, इथे सकाळी सकाळी माझी आंघोळी वगैरे आवरून झालेली आणि इकडे माझी आता देवपूजेची तयारी चालू होती. देवपूजा करायच्या अगोदर मी पायरीवरून एक बादली अशी ओतून साफ करून घेते आणि मग म्हणजे कसं स्वच्छ स्वच्छ वाटते ना जरा. आईने अंगण वगैरे अगोदरच झाडू मारलेलं असतं, पण जरा पाणी ओतलं ना पायरीवर की मग बरं वाटतं. म्हणजे कसं आता पावसाळ्याचे पण दिवस आहेत, चिखलाच्या वगैरे असे चित्र्या उठतातच, म्हणून पाणी टाकलं ना असं पायरीवरून आणि उरलेलं पाणी अंगणात असं पसरवून मग मी झाडूने झाडू मारत असते, जेणेकरून मग आपल्याला पण जरा सकाळी सकाळी सर्व स्वच्छ असलं की प्रसन्न वाटतं. तर बघा, सर्व झा म्हणजे साफ करून घेतलं आणि इथे बघा आई पण देवपूजा करूनच घरात गेलेल्या तुळशीला पाणी घालून आणि त्याच तांब्यामध्ये फुलं घेऊन जातात. मग ते बाबांना तुळशीपत्र लावल्यानंतर फुलं म्हणजे वाहता येतात समर्थांसमोर. तर बघा, जी पायरी धुवून घेतलेली ना ती मी अशी स्वच्छ सुक्या कपड्यांनी पुसून घेतली, कारण मला इथे करायचं होतं आता उंबरठा पूजन. तुम्ही आता जर सुरुवातीपासून माझे व्हिडिओ बघत असाल ना तर तुम्हाला समजलं असेल की माझी म्हणजे मी जसं सांगते त्याच्यावरून माझी सिंपल साधी सिंपल अशीच सकाळची देवपूजा असते. फक्त उंबरठा पूजन, तुळशीची पूजा आणि समर्थांसमोर अगरबत्ती आणि नामस्मरण थोडा वेळ. तर अशी माझी सकाळची सा साधी सिंपल पाच ते दहा मिनटाची देवपूजा असते. तर बघा, इथे मी असं मस्त सुक्या कपड्याने पुसून घेतली पायरी, उंबरठा आणि एका बाजूला स्वस्तिक आणि एका बाजूला आपली जशी मी नेहमीप्रमाणेच लक्ष्मीची पावलं काढत असते तशी काढून घेतली आणि झाली माझी देवपूजा. आता ही उंबरठा दोन उंबरठा आहेत, बाहेर एक उत्तरेकडचा एक उंबरठा आहे आमच्या आणि एक हा पूर्वेकडचा आणि एक मध्ये देवघराच्या आतमध्ये जाताना उंबरठा आहे. असे तीन उंबरठ्यांवर माझी म्हणजे पूजन करून झालं, लक्ष्मीची पावलं आणि स्वस्तिक वगैरे काढून आणि झाली माझी देवपूजा. तुळशीला पाणी वगैरे घालून घेतलं, ते काय माझ्याच्याने शूट झालं नाही. आणि त्यानंतर आलेली बघा इथे किचनमध्ये.
एकीकडे मी चहा ठेवलेला आणि दुसरीकडे उपवास होता ना, मग त्याच्यामुळे खिचडीसाठी बटाटे ठेवलेली उकळवत. आणि इकडे बघा काव्याच्या पप्पांनी पण येताना काल दूध घेऊन आलेले आणि काकांनी पण तिच्या, तर मग दोन्ही पण वेगवेगळ्या पातेल्यामध्ये तापवलेलं, कारण मागे पुढे झालेले आणि मला काय माहिती मग त्याचे पप्पा घेऊन आले मग काका घेऊन येतील म्हणून मी अगोदर तापून घेतला. आणि त्यानंतर मग दुसरं भाव ते भाऊ घेऊन आले, मग त्यांचं पण तापून घेतलं दुसऱ्या पातेल्यात. आणि मी इथे साय काढत होती, तितक्यात काव्या आलेली बघा किचनमध्ये आणि बोलत होती की एका पातेल्यातली मला साय काढायची. तर म्हटलं ठीक आहे चल घे काढून, म्हणजे प्रत्येक अशी म्हणजे वेगवेगळी हौस असते मुलांची पण. तर मग काढली तिने आणि मस्त चहा वगैरे घेतला आम्ही. आणि इथे माझी खिचडीची तयारी चालू होती बघा. आज श्रावणी सोमवार आहे ना, त्याच्यामुळे काव्याची लवकर शाळा सुट पहिले आहेत ना, म्हणजे आमच्या वेळेला तरी आपल्या वेळेला लवकर शाळा असायची आणि लवकर सुटायची. पण आता कशी यांची म्हणजे भरते त्याच टायमाला शाळा भरते, फक्त दुपारच्या वेळेला सुटते, म्हणजे हाफ डे असतो सो श्रावणातील सोमवारी त्यांचा. तर ती बोलत होती की मला काही चपाती भाजी वगैरे मम्मी काही देऊ नको. तर म्हटलं मग आमच्यासाठी पण खिचडी करायचीच होती उपवासाला, मग थोडी लवकर एक दोन तास लवकरच करून घेते, म्हणजे मग तिला पण घेऊन जायला होईल आणि मग येईल ती दुपारपर्यंत, तोपर्यंत तिच्यासाठी मग त्याचं जेवण वगैरे मी करून ठेवीन ना, तोपर्यंत मग इतकी काय भूक लागणार नाही. सकाळी मग चहामध्ये अशी चहा बिस्किट वगैरे काय खाऊन गेलेली आणि त्यानंतर मग मी ही खिचडीसोबत दिलेली. आणि इकडे बघा माझी आता खिचडीची तयारी चालू होती. इकडे तेलामध्ये जिरा कढीपत्ता टाकून घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, मिरची आणि कोथिंबीरी मिक्सरमध्ये अगोदर बारीक करून घेतला आणि ते पण त्याच्यात तेलामध्ये मस्त परतवून घेतलं बघा. आणि ते मी काय करत होते बघा, तुम्ही बघतच असाल, जो मिक्सरच्या भांड्याला मिरचीचा वगैरे मिरची कोथिंबीरीचा म्हणजे पेस्ट थोडीफार अटकलेली असते ना, मग ती मी अशा प्रकारे साबुदाणेच त्याच्यात टाकून असे हलवून घेते. मग जे काही राहिलेलं असतं ना त्याला लागलेलं, तर मग ते साबुदाण्यांना लागून येतं आपलं आणि काही वेस्ट वगैरे जात नाही. प्रत्येक गृहिणीची म्हणजे अशी छोटी छोटी पद्धत असते आणि माझी मी म्हणजे अशी करते. आता झालीच म्हणजे नेहमी सवयीप्रमाणे मी असं केलं म्हणून ते तुम्हाला दिसलं आणि मग तुम्ही बोलाल की हे काय करते म्हणून मी तुम्हालाही सांगितलं. तर बघा त्यानंतर मग मी साबुदाणे टाकून त्याच्यात परतवून घेतले. साबुदाणा जरा मी जास्तच टाकलेला, कारण कुठलाही उपवास का असो ना आणि कोणत्याही प्रकारचा काहीही फराळ असो, पण तो केलेला असला ना तरी पण साबुदाण्याची खीर ही आमची प्रत्येक उपवासाला असतेच घरात. तर मग मी जास्त त्यासाठी साबुदाणे भिजत घातलेले ना, मग त्याच्यातील काही साबुदाणे मी काढून ठेवलेले आणि अर्धे साबुदाणे मी खिचडीत वापरलेले बघा. तर इथे तेलावर मी ते पहिल्यांदा साबुदाणेच परतवून, नेहमी आता तुम्ही बघत असाल माझी दोन तीन वेळा मी दोन तीन वेळा तरी खिचडीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली असेल. तर बघा फक्त साबुदाणेच असे तेलावर परतवून घ्यायचे, झाकण देऊन चांगली एक वाफ येऊ द्यायची, जेणेकरून साबुदाणा चांगला असा ट्रान्सपरंट होतो आणि चिकट होत नाही. तर बघा अशा प्रकारे मी ते मिक्स करून घेतलं आणि तोपर्यंत ते वाफत होते ना, तोपर्यंत मी ही जी उकडलेली बटाटी होती ना ती कट करून घेतली बारीक बारीक. आणि या बटाटे उकडवताना मी त्याच्यात मीठ टाकलेला या साबुदाण्यामध्ये, म्हणून मी म्हणजे त्यांचाच अंदाज घेऊन तितक्या तितक्याच याच्यात मी मीठ टाकून घेतला आणि जे बटाटे कट करून घेतलेले ते पण त्याच्यात असे मिक्स करून घेतले.
साबुदाणा जर
आपला रात्रीच भिजत टाकलेला आणि बटाटे वगैरे उकडवून ठेवलेले असते ना का खिचडी व्हायला वेळ नाही लागत. बघा एकीकडे माझं चहा वगैरे चहा घेऊन वगैरे होईस्तोपर्यंत बटाटे पण उकडवून झालेली आणि साबुदाणा अगोदरच भिजलेला होता, त्याच्यामुळे फक्त ही पेस्ट काय बनवायची होती तीच. आणि अशी दहा पंधरा मिनिटांनीच आपली खिचडी तयार झालेली. आणि आता आहे ना काव्याची शाळा तशी पावणे बाराला असते, पण तिला लवकर जायला लागतं कारण त्याच्या अगोदर तिचा क्लास असतो नऊचा, म्हणून ती घरून साडेआठ वाजेपर्यंत तरी निघतेच. मग एकीकडे खिचडी मी झालेली बहुतेक, फक्त कमी गॅसवर थोडीशी एक वाफ येईपर्यंत ठेवलेली. आणि इकडे मग आलेली मी काव्याची केस विंचरण्यासाठी. हाच मोठा माझा टास्क असतोय जो की असतो ना, म्हणजे तिचं तसं काही नसतं की माझा असाच भांग पाहिजे की अशीच वेणी पाहिजे. म्हणजे काही मुलींच्या बघते मी काही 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 मुलींची जरा जरी वेणी इकडे तिकडे झाली किंवा भांग जरी वाकडा तिकडे झाला तरी लगेच सोडून परत बांधायला लावतात. पण काव्याचं तसं काय नाही, मी जशी बांधीन ना, जशा मी वेण्या घालीन ना तिच्या, त्याच्यावर तिची काहीच अशी म्हणजे रिॲक्शन नसते. पण मलाच नाही आवडत कसा बिसा आणि व्यवस्थित पहिल्यापासून, म्हणजे माझ्यापासून पण मला पण पहिल्यापासून एकदम सरळचे सरळ स्ट्रेट भांग वेणीचा आणि व्यवस्थित अशा वेण्या मला पण लागायच्या. आणि त्यांची ती जी रिबिन्यांची फुलं असतात ना, जास्त मोठी नाही छोटी नाही, अशी मीडियममध्ये अशी मला पण आवडायची. म्हणून मी काव्याची पण असं व्यवस्थित म्हणजे जितकं माझ्याच्याने होईल ना तितकं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करते. तर बघा इथे व्यवस्थित असा भांग पाडून घेतला आणि वेण्या घालायला घेतल्या. आणि आता ही वेळ असेल जवळजवळ सव्वा आठची आणि या वेळेला जियांश तर झोपलेलाच होता, तर काय उठला नव्हता कारण त्याची शाळा लेट असते आणि म्हणून मग मी पण त्याला काय उठवत नाही, कारण दुपारून पण नंतर मग शाळेतून आल्यानंतर काय झोपत वगैरे नाही, नुसती मस्तीच. आणि मग रात्रीचे झोपायला पण लेट, मग त्याच्यामुळे मुलांची व्यवस्थित अशी झोप होत नाही, म्हणून मी त्याला काय उठवत नाही काव्या गेल्याशिवाय. तर बघा इथे माझ्या काव्याच्या वेण्या वगैरे घालून घेतल्या आणि एकीकडे माझी खिचडी पण झालेली, मी मध्ये जाऊन गॅस बंद करून पण आलेली आणि तिच्या टिफिनमध्ये खिचडीच मला द्यायची होती ना, मग जरा उघडी ठेवलेली ती कढई झाकण, जेणेकरून थंड व्हायला पाहिजे. तर बघा इथे काव्याच्या वेण्या घालून घेतल्या आणि त्यानंतर हिची ही ओढणीचा एक मोठा काम असतं, व्यवस्थित अशी पिनअप करायला लागते ती ओढणी. त्यांच्या शाळेत म्हणजे तसा रूलच आहे तो, म्हणजे व्यवस्थित पिनअप करायला पाहिजे आणि ओढणी पाहिजेच कंपल्सरी ओढणी.
पाहिजे.
आणि अशीच म्हणजे घड्या घातलेलीच ओढणी लागते. आणि त्यात पण काव्याचं असं असतंय, काव्याचं ओढणीच्या बाबतीत मात्र असतंय की दोन्ही बाजूने ज्या मागे सुटलेल्या असतात ना ओढण्या, त्या दोन्ही बाजूंनी सेम पाहिजेत, म्हणजे तितक्याच. आता बघाच तुम्ही ती कशी बघेल ओढणीचा, पण ओढणी त्याला व्यवस्थित लागते. मग माझं पण असतं की हां असू दे, म्हणजे चांगलंच आहे तिचा पण व्यवस्थित असलेलाच बरा. दोन्ही बाजूनी मागून सेम सारख्या ओढण्या लावून दिल्या मी तिला आणि आलेली किचनमध्ये. तर बघा इथे आपली खिचडी पण तरी गरम गरमच होती, मग तिला टिफिनमध्ये काढून दिली आणि मग फॅनखाली ठेवायला दिली. मग म्हणजे थोडी होती चार पाच मिनटं, तर म्हटलं तोपर्यंत मग थंड होईल फ्रीज फॅनखाली सॉरी.
फॅनखाली थंड होईल. मग तिला काढून दिली आणि मग झाली बाबा काव्याची तयारी झाली. ते मग लागायचं होतं मला जियांशच्या तयारीला. पण जियांशचे म्हणजे कशी त्याची पा त्याची पण पावणे बारा वाजता शाळा असते, बारा वाजता, नंतर साडे अकरा वाजता घरून निघतो. मग मला त्याच्यामध्ये टाईम भेटतो सर्व कपडे वगैरे धुण्यासाठी. तर बघा इथे काव्याला बाय बाय केलं मी. गेली बाबा काव्या शाळेत आणि यावेळेला साडेआठ कंप्लीट साडेआठ झालेले आणि साडेआठ वाजता तिला घरातून निघायलाच लागतं, तेव्हा ती साडेआठ वाजेपर्यंत नऊ वाजेपर्यंत क्लासला जाते तिच्या. आणि इकडे बघा तुम्ही सुरुवातीला मी बघितलं असेल की तुम्ही उंबरठा पूजन केलेलं मी, तर ते अशा प्रकारे मी लक्ष्मीची पावलं आणि स्वस्तिक वगैरे काढून घेतलेलं. आणि या वेळेला जियांश उठून मला तर वाटतं बाहेर गेलेला. याच्या अगोदर मी चहा वगैरे घेतलेला परत एकदा, आपला फ्रेश वाटतं जरा जरा. काव्या गेल्यानंतर परत माझा एक थोडासा चहा घेणं असतंच. त्यानंतर जियांश वगैरे उगू उठून इकडे बाहेर गेलेला खेळायला आणि इतक्यात मग माझा हा बेड आवरायचा असतं. तर बघा सर्व म्हणजे व्यवस्थित बेडशीट वगैरे लावून घेतली. आणि असंच आपली सकाळची जी कामं, कपडे वगैरे पण मी मला तर वाटतं या वेळेला धुवून घेतलेले, कारण त्यानंतर मग म्हणजे जियांश जायच्या अगोदर माझं कपडे धुवून झाले ना का मग मला जरा बरं वाटतं, कारण कसा त्यानंतर मग मला स्टिचिंगचे वगैरे कामं करायला पण वेळ मिळतं. आणि आज काय जेवण इतकं काय जेवणात बनवायचं नव्हतं, कारण जी दुपारची आमची खिचडी खायची होती ती तर मी बनवून घेतलेली. फक्त काव्याचे पप्पा आणि काका दोघांचेच वाटीचं जेवण मला बनवायचं होतं आणि ते पण लेट येतात, त्याच्यामुळे मला काही लवकरच जेवण बनवायची म्हणजे काही इतकी घाई नव्हती. तर बघा माझे कपडे वगैरे सर्व आवरून झाले आणि येथे जियांशची तयारी चालू होती स्कूलची, आंघोळी वगैरे त्याची आवरून घेतली. त्याला पण मी मला तर वाटतं यावेळेला टोस्ट भरवलेले चहामध्ये, त्याने खाऊन घेतलेले आणि त्याची आंघोळी वगैरे झाल्यानंतर त्याची तयारी चालू होती बघा स्कूलमध्ये जायची.
जय जय रघुवीर समर्थ. रघुवीर समर्थ.
हां सुखी मला सुखी ठेवा,
मला सुखी ठेवा, ज्ञान द्या.
ज्ञान द्या. तर बघा इथे त्याची तयारी वगैरे झाल्यानंतर टिफिन भरायची इथे करत होते मी. चपाती केलेली मी त्याच्यासाठी आणि जी ब खिचडी बनवलेली ना त्याच्यातीलच बटाटे मी त्याला घेऊन म्हणजे भाजी ॲज अ भाजी अशी बटाट्याची खिचडीतली बटाटे निवडून दिलेली आणि चपाती. आणि इकडे बघा दूध गरम करून दिलेला थोडा, कारण कसा म्हणजे दुपारून आता बाराची शाळा बोलल्यावर एक दीड वाजेपर्यंत त्यांचा टिफिनची वेळ टिफिन खायची वेळ होत असेल, मग तोपर्यंत जरा बरं वाटेल. आणि उठल्या उठल्या त्यांनी चपाती वगैरे काय टोस्ट खालेले, सॉरी टोस्ट खालेले आणि म्हणून मग त्याला थोडासा दूध दिलेलं मी जाताना. आणि इथे टिफिनची वगैरे तयारी चालू होती बघा. टिफिन पॅक केला, वॉटर बॉटल पॅक केली, त्याला पाणी दिलं प्यायला. म्हणजे कसा मुलं आपण सांग माझ्या म्हणजे जियांश तरी जेव्हा सांगू ना तेव्हा जास्त करून पाणी पितो असतं आणि जेवताना पितो, दुसरा असं मध्ये त्याचं इतकं काही पाणी वगैरे नसतं, म्हणून मी त्याला जाताना नेहमी पाणी वगैरे पाजूनच पाठवत असते. आणि इकडे बघा इथे जो आपला टाईम टेबलप्रमाणे पुस्तकं असतात ना, बुक्स, ते माझं देणं चालू होतं. या ग्रीन बॉक् बास्केटमध्ये काव जियांशी बुक्स असतात आणि जो ऑरेंजवाला आहे ना त्याच्यात काव्याची. मी म्हणजे दुसरी काय माझ्याकडं फर्निचर नाही आहे त्या मुलांच्या बुक्ससाठी, तर मग मी ही अशीच बास्केट घेऊन ठेवलेली आहे, ज्याच्यात एका याच्यात काव्याची आणि एका याच्यात जियांशी अशी ठेवत असते मी. एका ठिकाणी पण राहतात, इकडे तिकडे पडून पण राहत नाही. सर्व कंपास, पेन्सिल सकट सर्व मी म्हणजे सांगूनच ठेवते मुलांना की एकाचा या बॉक्समध्ये आणि दुसऱ्याचा त्या बॉक्समध्ये अशा. तर बघा इथे मी जियांशला शाळेतून सोडून आली मी आणि जिथे मी जियांशला शाळेत सोडून जाते आणि सोडायला जाते ना तिथं म्हणजे त्या मामी म्हणजे मामी त्यांचे तिथे मी म्हणजे जात असताना तिथून येताना तर त्यांनी मला ही दोन सोनचाफ्याची फुलं दिलेली, तर मी ती घेऊन आलेली. आणि म्हणजे त्यांच्या तिथे सोनचाफ्याचं झाड आहे ना, मग त्यांनी दोन काढून दिली, त्या नेमक्या तेव्हाच काढत होते ती फुलं. तर मग त्या बोलल्या की जा घेऊन घे म्हणजे, तर मी घेऊन आलेली आणि आल्यानंतर खिचडी वगैरे खाऊन घेतली मी.
हाय एव्हरीवन, तर बघा म्हणजे सर्व काम माझे आवरले. तर जियांश मात्र अर्धा अर्धा तास लागेल त्याला यायला अजून, तोपर्यंत माझा हा छोटासा काम आहे. तुम्ही ही साडी माझ्या व्लॉगमध्ये एकाच व्लॉगमध्ये बघितलं असेल मला तर वाटतं, कारण मी जास्त लावलीच नाही, कारण याचा आहे ना घाईघाईत मी साडी शिवलेली का आणि ब्लाऊज शिवलेला मी थोडासा, स्लीव्जला डिझाईन होती याच्या, पण घाईघाईत शिवलेला ना त्याच्यामुळं पटकन डिझाईन काय मला सुचली नाही, म्हणून मी अशी सिम्पल सिम्पल बोलता येणार जरा जास्तच, पण ते पास झालेला गला माझ्याकडून. आणि हा ब्लाऊज मला आता रिपेअर करायचा आहे. काय आहे ना, नवीन ब्लाऊज असला शिवायचं असला ना का पटकन शिवून घेते, माझं तर आता तसंच नेहमी होतं. नवीन ब्लाऊज किंवा कुठलाही काम नवीन करायचं असलं ना होऊन जातं, पण हा रिपेअर करायचं काम ना माझ्याच्याने तरी लगेच होत नाही. ठेवीन ठेवीन करीन करीन करून हा अजूनपर्यंत माझा ब्लाऊज राहिला रिपेअर करायचा, म्हणून तोच मी आता घेते. अर्धा तासाचं काम होईल, अर्धा तास पण नाही लागणार मला तर वाटतं, जवळजवळ याला पंधरा ते वीस मिनिटां होऊन जाईल. तेच करून घेते आता जी याच्या अगोदर. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा यापुढे.
तर बघा इथे मी सांगितलंच तुम्हाला, म्हणजे ही साडी आहे ना माझी, मी जरा घाईघाईतच मला कुठेतरी जायचं होतं म्हणून मी ही स्टिच केलेली, पण माझा आहे ना घाईघाईने कधीतरी आहे ना सिम्पल ब्लाऊज असेल ना, म्हणजे ज्याला स्लीव्जला पण डिझाईन असतं आणि बॅकनेकला पण, तर माझा तो ब्लाऊज घाईघाईने शिवला ना एकदम परफेक्ट बसतो. पण मला आहे ना ह्या साडीचं थोडीशी डिझाईन पण करायची होती आणि घाईघाईत पण पाहिजे होता, म्हणून या ब्लाऊजचा स्लीव्ज तर बरोबर झालेला, फक्त मागचा जो बॅकनेक आहे ना थोडा पास झालेला आणि मग मला तो असा बरोबर नव्हता वाटत, म्हणून तोच मला आता रिपेअर करायचा होता. तर आणि म्हणजे या अगोदर ना मी जियांश जाऊन काव्याच्या पप्पांना वगैरे जेवण वगैरे बनवून आम्ही खिचडी वगैरे खाऊन म्हणजे बराच वेळ झालेला आणि मला तर वाटतं आता दोन अडीचची वेळ असेल. आणि यावेळेला मी इथं बसलेली बघा अशा पद्धतीने मी अगोदर म्हणजे ही मला तर वाटतं हा पफ टाईप होती ही स्लीव्ज, त्या अशी स्टिच केलेल्या आणि बॅकनेकला असा म्हणजे वरचा जो दिसतो ना तसाच होता, फक्त ही जी साडीतला कपड्याची पट्टी काढलेली मी ती अजून याच्यापेक्षा अर्ध्यापेक्षा कमी होती, मग ती एकदमच मला पास वाटत होता, म्हणून मी आता त्याला थोडी मोठी पट्टी घेतली आणि त्याला मध्ये असा इलेस्टिक लावून करून घेतला. आता परफेक्ट आहे, म्हणजे आता बरोबर होतो मला हा ब्लाऊज आणि इतकं काय वाटत पण नाही घातल्यानंतर. म्हणजे आता मला ही साडी वापरायला पण मिळेल. एक दोन वेळेस लावलेली आणि म्हणजे असं व्यवस्थित ब्लाऊज जर नाही वाटला ना मग ती साडी चांगली असली तरी पण इतकी काय लावायची इच्छा होत नाही. तर बघा इथे तो ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मी हा दुसरा ब्लाऊज कस्टमरचा आहे, हा मला शिवून घ्यायचा होता. म्हणजे बसल्या बसल्या मला तर वाटतं अजूनपर्यंत जियांश हां हां जियांश येऊन मी त्याला जेवण वगैरे भरवून तो झोपलेला मला तर वाटतं यावेळेला. आणि इथे हा मी ब्लाऊज स्टिच करायला घेतलेला. बघा सिम्पलच होता, लॉंग स्लीव्ज आणि त्याला ज्या हां असं म्हणजे त्या कस्टमरने अशा टाईपचा मागचा गला सांगितलेला आणि लेस पण त्यांनीच दिलेली आणि त्यांना ही अशी लेस लावून हवी होती. मग मी त्यांच्या आवडीप्रमाणे ते ह्या स्टिच करून घेतला. सिम्पलच होता त्याच्यामुळं काय इतका वेळ नाही लागला. आणि इकडे बघा संध्याकाळच्या वेळेला मी काव्याचे पप्पा आणि काव्या म्हणजे माझं थोडं काम होतं बाहेर म्हणून मी गेलेली. मला अस्तर पाहिजे होते म्हणजे जे मला आता ब्लाउजांसाठी लागणार होते ते आणि बारीक सारीक दुसरी एक दोन कामं होती. मग जियांशी पप्पांना पण नंतर मग वेळ नाही मिळत आणि होता वेळ जेवण वगैरे बनवायला, म्हणून म्हटलं आपण जाऊन येऊ. तर मग काव्या पण माझ्यासोबत आलेली. मुलांचं तर असतंच असतं. आणि जियांश मला तर वाटतं खेळत होता त्याच्यामुळे त्याला काही इतकं समजलं नाही आम्ही बाहेर आलेलो. आणि नंतर मग तो पण आला असं सोबत असो. तर बघा इथे जे मला घ्यायचं होतं ते घेऊन घेतलं आणि काव्यासोबत होती बोलल्यानंतर मग काव्याचं काहीतरी खाणं असतंच. आणि तिला आहे ना ही जी ग्रीन चिप्स दिसते बघा तुम्हाला, ती तिला आवडते, मग ती तिने घेऊन घेतली म्हणजे तिच्यासाठी. आणि त्यानंतर म्हणजे रस्त्यातच मागच्याच मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं बघा, सोमवारच होता श्रावण महिन्यातील पहिला आणि तिथे शॉर्ट व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं. येताना आहे ना महादेवाचं मंदिर आहे तिथं दर्शन वगैरे घेतलं बघा. इतकी काही गर्दी पण नव्हती आणि मस्त दर्शन पण झालं. आणि मागच्या वेळेला पूजा होती तिथं आणि आम्ही जेवण वगैरे करूनच घरी आलेलो, जे की तुम्ही बघितलं नसेल तर बघा शॉर्ट व्हिडिओमध्ये. आणि इकडे बघा घरी आल्यानंतर आईंनी खूप सारी मेहनत करून घेतलेली, मुगाचा बिरडा निवडून ठेवलेला, जेवण वगैरे बनवून घेतलं. तर असं होतं माझं आजचं जेवण आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी मस्तपैकी जेवण करून घेते आणि आता हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.